की मी आज जो काही आहे तो बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांची प्रेरणा आणि माझी आई आणि माझे वडील या दोघांनी दिलेली शिकवण यामुळेच इथपर्यंत पोहोचलेलो आहे. 17 फेब्रुवारी रोजी गिरीश भाऊ आणि मी एका सत्कार समारंभामध्ये उपस्थित होतो नागपूरला आणि त्यावेळेला त्यांनी विषय काढला की आईचे 81 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि आपण 81 वर्ष झाले की सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा करत असतो आणि तेव्हापासून मग त्यांनी चालना दिली. खरं म्हणजे कुठलाही कार्यक्रम करायचं गिरीश भाऊंनी मनावर ठरवलं तर तो कार्यक्रम हा सक्सेसफुल होतोच. मला वाटते सत्कार सोहळ्यांचे आणि अवॉर्ड वितरण करण्याचा जर कोणाचा रेकॉर्ड असेल तर तो मला माझ्या मते गिरीश भाऊंचाच असेल. नागपुरात त्यांनी एवढ्या मोठ्या संख्येने ज्यांनी ज्यांनी समाजाकरता आपले योगदान दिले त्यांचे सत्कार घेतलेले आहेत. त्यांच्या कार्याची जाणीव घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने अवॉर्डसुद्धा दिलेले आहेत. आणि आजचा योगायोग म्हणजे ज्यावेळेला दादा बिहार आणि बिहारचे राज्यपाल झाले त्यावेळेला त्या सत्कार समिती जी स्थापन करण्यात आली होती, माननीय प्रतिभाताईंच्या उपस्थितीत तो कार्यक्रम झाला होता. त्या सत्कार समितीचे अध्यक्ष गिरीश भाऊच होते. आणि आज एक 14-15 वर्षानंतर आईचा जो सत्कार सोहळा होतो आहे त्या सत्कार समितीचेही अध्यक्ष गिरीश भाऊच आहेत. आज आनंदाची गोष्ट म्हणजे दादांचे समकालीन फार आता कमी राहिलेले आहेत.
बोटावर मोजण्या इतके आहेत, परंतु दादांच्या सोबत खांद्याला खांदा लावून ज्यांनी कार्य केलं, विधान परिषदेमध्ये अमरावतीचे असो, विदर्भाचे असो, महाराष्ट्राचे प्रश्न असो, ज्यांनी धडाडीने मांडले, त्या आदरणीय बीटी काकांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतो आहे. हे एक खरोखर आनंदाची बाब. खरं म्हणजे इतिहास आपल्याला किती लोकांना माहीत आहे, माहीत नाही, परंतु आज आम्ही ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला अमरावतीला पूर्णा नदीच्या आणि पेठी नदीच्या मधनं जे पाणी बोरवेलनी पाणी यायचं ते पुरवलं जायचं. कुठलीही पाईपलाईन वर्ष दीड वर्षामध्ये गंजून जायची आणि खारट असं पाणी प्यावं लागायचं. आणि आज आपण बघतो आहोत की अमरावतीला जो अखंड पाण्याचा झरा वाहतो आहे त्याचं जर श्रेय कोणाला असेल तर ते आदरणीय दादा, आदरणीय बीटी काका आणि डॉक्टर शेखावत या तिघांना आहे. आणि म्हणून आज बीटी काकांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतो आहे याची मला मनापासून आनंद आहे. मी या प्रसंगी जास्त बोलणार नाही, कारण की मला गिरीश भाऊंचा जो मॅन्डमस होता तो वेगळा होता. तो म्हणाले होते की बाकी सगळ्यांचे भाषणं झाले की तू 5 मिनिटासाठी बोल, आणि त्यामुळे मी म्हणजे एक ज्याला आपण आभार प्रदर्शन टाईप होतो असं बोलावं लागेल असं मला वाटलं होतं, परंतु त्यांनी ओपनिंग बॅट्समनला टाकलं गिरीश भाऊंनी. मागच्या जवळपास 5 वर्षांनी 10-15 दिवसापूर्वी याच सभागृहामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती म्हणून माझा आपण सर्वांनी प्रेमाने सत्कार केला होता. आणि त्यावेळेला मी म्हटलं होतं की आज मी ज्या पदावर पोहोचलो आहे त्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आणि माझ्या आईवडिलांकडून माझ्यावर जे लहानपणापासून संस्कार दिलेले होते त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो.
तिन्ही भावनांमध्ये मी सगळ्यात मोठा असल्यामुळे लहानपणापासून दादांचं आणि आईचं कार्य पाहण्याची मला संधी मिळाली. लहानपणी सगळ्यांनी उल्लेख केला, गिरीश भाऊंनी उल्लेख केला, मानपत्रात उल्लेख करण्यात आला की अतिशय कठीण अशा दिवसांमध्ये दादाचं आणि आईचं लग्न झालं. यावर्षी त्या गोष्टीला 65 वर्ष पूर्ण होतील आणि आम्ही त्यावेळेला मी ते लग्न सोहळा पाहणं शक्यच नव्हतं, परंतु नंतर जे फोटो पाहिले आणि ऐकलं की बैलबंड्या घेऊन लोक खेड्यापाड्यातून त्या विवाह सोहळ्याला आले होते आणि जोग चौकाच्या ग्राउंडमध्ये जवळपास 50,000 लोक आपल्या शिदोऱ्या घेऊन त्या कार्यक्रमाला एक जाहीर सभेच्या ज्याला स्वरूप आलं होतं त्याला हजर झाले होते. आणि ज्या वेळेला मग माझ्या बहिणीचा विवाह सोहळा झाला धर्मदाय कॉटन फंडमध्ये, त्यावेळेला खेड्यापाड्यामधून प्रचंड संख्येने सगळे कार्यकर्ते लोक आलेले होते आणि बरेचसे लोक ताटामध्ये तिथे जे बुंदी गिंदी भजे वगैरे घेऊन जात होते. त्यावेळेला भाल नावाचे DSP होते तिथे, ते म्हणाले की सर आम्ही काही, त्यांनी म्हटलं की बिलकुल काही करायचं नाही, माझ्या लग्नामध्ये लोक शिदोरी घेऊन आले होते आणि माझ्या मुलीच्या लग्नात ते जर शिदोरी घेऊन जात असतील तर त्याचा मला आनंदच आहे. लहानपणापासून प्रामाणिकपणा, कष्ट आणि परोपकाराची भावना आमच्यामध्ये रुजवल्या गेली. मी जे न्यायमूर्ती झालो पहिल्यांदा उच्च न्यायालयाचा, त्यावेळेला 2-3 वर्षाचा उशीर झाला होता माझ्या कन्सेंटनंतर आणि शपथविधीमुळे त्यावेळेला माझी काही थोडी चलबिचल चालू होती की ॲक्सेप्ट करायचं की नाही करायचं.
पण दादा म्हणाले की तू जर न्यायाधीश झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक आणि आर्थिक न्यायाचा जो संकल्प आहे तो करण्याकरिता तू निश्चित प्रयत्न करू शकशील. वकिलीमध्ये जर राहिला तर फक्त पैसेच कमावशील. आणि मला आनंद आहे की माझ्या जवळपास 20-22 वर्षाच्या न्यायालयीन कारकिर्दीमध्ये मग ती उच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती म्हणून असो, नागपूर, औरंगाबाद, मुंबई आणि गोवा येथे कार्य करत किंवा मागच्या 5-5.25 वर्षापासून सुप्रीम कोर्टाची असो, बाबासाहेबांनी दादासाहेबांना जे अभिप्रेत होतं सामाजिक आणि आर्थिक न्याय, त्या दृष्टीनं मला काही योगदान देता आलं याचा मला खरोखर आनंद आहे. मी या प्रसंगी जास्त बोलणार नाही. मी एवढंच सांगू इच्छेल की मी आज जो काही आहे तो बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांची प्रेरणा आणि माझी आई आणि माझे वडील या दोघांनी दिलेली शिकवण यामुळेच इथपर्यंत पोहोचलेलो आहे. दादा जिथं असतील तिथून त्यांचे आशीर्वाद आहेतच. मी या प्रसंगी आभार मानू इच्छिणार नाही, कारण की आपण सगळे एकाच परिवाराचे आहोत आणि तृणदायित्व कोणाचं मानायचं, आपण आपलंच तृणदायित्व कसं मानणार. मी या प्रसंगी आपण या प्रसंगी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आईला दीर्घायुष्य लाभो, आईला चांगलं आरोग्य लाभो आणि जी समाजसेवा ती सतत करत आहे ती समाजसेवा करण्याची शक्ती तिला सतत मिळत राहो ही या आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहेतच. त्या शुभेच्छेने मला खात्री आहे की तिचं जे कार्य आहे समाजसेवेचं, मग ते कुठल्याही गरिबांना जे भुकेले आहेत त्या भुकेल्यांना अन्न देण्याचं किंवा जे निराधार आहेत त्यांना आधार देण्याचं, त्यांना गरज आहे मेडिकल एडची त्यांना तिथं मदत करायचं, कोणाच्या घरी दुःख झालं तर त्याचं सांत्वन करण्याचं आणि खऱ्या अर्थानं गाडगे महाराजांचे जे विचार आहेत त्या विचाराचं तिने बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आहेत, त्या विचारांचं एक जिवंत सती स्वरूप आहे.
या प्रसंगी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे मी ऋण तर मानणार नाही, परंतु आपण हा अतिशय हृदय कौटुंबिक सोहळा केला याबद्दल आपल्या सर्वांचं, खास करून गिरीश भाऊ, बीटी काका आणि मंचकावर सर्व उपस्थित, मग ते आमचे सुनील भाऊ असो, यशोमतीताई असो, सुलभाताई असो, डॉक्टर बोंडे असो. आणि आज म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे की दादांच्या आणि आईच्या समोर तयार झालेला एक लहान बळवंता आज या जिल्ह्याचा खासदार म्हणून कार्यरत आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. मी या प्रसंगी बळवंताचं सुद्धा, मला माफ करा, मी त्याला पहिल्या नावाने अभिनंदन करतो आणि पुनश्च एकदा आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवितो.